नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं चॅनल MPSC girl वरती. तर मित्रांनो, या मागील व्हिडिओमध्ये या मागे आता दोन पार्ट आपण अपलोड केलेले आहेत. पहिला पार्ट आहे अगदी शून्यातून तयारी कशी सुरू करावी. त्यानंतर तो पार्ट जर तुम्ही बघितलेला नसेल, तो व्हिडिओज तुम्ही बघितलेला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे की अगदी शून्यातून तयारी कशी सुरू करावी, तो व्हिडिओ अगोदर बघायचा आहे, त्या सगळ्या गोष्टी नोट डाऊन करायच्या आहे आणि ते सगळं कंप्लीट केल्यानंतरच तुम्ही हे जे पार्ट मी सिरीज सुरू केलेली आहे त्यानुसार एक एक व्हिडिओ बघायचा आहे. आता बघा, ही जी सिरीज आहे ती स्टार्ट करण्यामागे काय उद्देश आहे, तर आपले जेवढे काही 38,000 सबस्क्रायबर झालेले आहेत त्यामध्ये जवळपास मी मागे एक पोल टाकला होता, तर 1,500 ते 2,000 लोकांनी वोटिंग त्या ठिकाणी केलेली आहे आणि त्यामध्ये 1,200 स्टुडंट असे आहेत की जे आता कुठेतरी स्टार्टिंग करत आहे, PSIचं प्रिपरेशन करत आहे, त्यांच्याकरिता मी जी आहे ही सिरीज स्टार्ट केलेली आहे की जे अगदी शून्यातून तयारी करताय, जसं की त्यांचं ग्रॅज्युएशन आत्ताच कुठे कंप्लीट झालंय किंवा लास्ट इयरला आहात किंवा काही काही फर्स्ट सेकंड इयरचे स्टुडंट आहेत, अशा विद्यार्थ्यांकरिता ही सिरीज आहे ज्यांना काहीच माहिती नाहीये, क्लास लावलेला नाही, अगदी खेडेगावातून तयारी करताय, त्यांच्याकरिता ही सिरीज आहे. तर बघा, पहिला व्हिडिओ आपण अपलोड केलेला होता की अगदी शून्यातून तयारी कशी सुरू करावी. तुम्ही यूट्यूबवरती जर गेला तर तुम्हाला सगळे लेक्चर वगैरे सगळ्या गोष्टी मिळतात, पण अगदी हे बेसिक कुणीच त्या ठिकाणी गाईड करत नाही. त्यामुळे आपल्या चॅनलवरती मी ज्या गोष्टी मुलांना माहीतच नसतात, जिथे त्यांना सुरुवात करायची कुठून हे माहीत नसतं, इथून मी सुरुवात तुम्हाला या ठिकाणी करून सगळ्या गोष्टी, तुमचे सगळे डाऊट या ठिकाणी क्लिअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा, तो व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर आपण त्या व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. आणि मग त्यानंतर सेकंड पार्ट मी अपलोड केला होता की त्यामध्ये जे विषय आहेत, आता तुम्हाला माहित असेल की कंबाईनची तयारी करताना आपल्याला पूर्व परीक्षेला 8 विषय असतात. त्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, त्यानंतर सामान्य विज्ञान, त्यासोबतच आपल्याला चालू घडामोडी आहे, अंकगणित, बुद्धिमत्ता आहे. या 8 विषय जे आहेत त्या 8 विषयांचा आपण पहिल्या याच्यामध्ये पहिलं जे लेक्चर होतं आपलं, पहिला पार्ट होता अगदी शून्यातून तयारीचा, त्यामध्ये मी सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी सांगितलेल्या होत्या. मग आपल्याला जे दुसरा लेक्चर, आता त्या 8 विषयांचा अभ्यास जो आहे तो कशा पद्धतीने स्टार्ट करावा, जे अगदी म्हणजे बघा त्या ज्या विद्यार्थ्यांनी आता कुठेतरी मी प्रॉपर बुक लिस्ट वगैरे सांगितलेली आहे त्यानुसार सगळं जे फॉलो करत आलेले आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी ही सिरीज आहे. मग आपण त्या 8 विषयांचा अभ्यास एक अगदी बेसिक पासून कसा सुरू करावा त्यावरती आपण आता ही सिरीज पुढे कंटिन्यू करतोय. मागील व्हिडिओमध्ये मग आपण पॉलिटी या विषयाला सुरुवात कशी करावी, त्यानंतर तो विषय कशा पद्धतीने किती टप्प्यामध्ये मी डिव्हाइड करून दिला आणि त्यानुसार तुम्हाला तो कंप्लीट करत जायचा आहे. जसं आपण एम लक्ष्मीकांत जर बुक बघितलं, खूप मोठं विद्यार्थ्यांना वाटतं, मग त्या व्हिडिओमध्ये मी सगळं सांगितलं होतं की कशा पद्धतीने मी तुम्हाला 6 ते 7 पार्टमध्ये पॉलिटी डिव्हाइड करून दिला आहे. अगदी छोटे छोटे टॉपिक दिलेले आहेत, 5-5 6-6 टॉपिकचे पार्ट करून दिलेले आहेत, तेवढे तुम्हाला कंप्लीट करायचे आहेत आणि कसं स्टेप बाय स्टेप वाचायचं सगळ्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत भूगोल विषयाला सुरुवात. आता तुम्हाला MPSCच्या क्षेत्रात आल्यानंतर कोणतीच गोष्ट माहीत नसेल तर बघा आता भूगोल विषयाला सुरुवात नक्की कशी करावी. तर मित्रांनो, भूगोल आपल्याला भारताचा भूगोल आणि महाराष्ट्राचा भूगोल आपल्याला या ठिकाणी अभ्यासायचा असतो.
मग आता भूगोलला बुक कोणतं यूज करायचंय, तर आपल्याला मी मागील व्हिडिओमध्येही सांगितलं होतं, एकतर तुम्ही AB Saudi सरांचं बुक घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही दीपस्तंभ अकॅडमीचं सुद्धा पुस्तक त्या ठिकाणी घेऊ शकता. तुम्हाला जर AB Saudi सरांचं जर तुम्ही बुक घेतलं तर त्यांच्या बुकमध्ये भारताचा भूगोल प्लस महाराष्ट्राचा भूगोल एकत्र पण कंप्लीट केलेलं त्यांचं कंबाईन बुक सुद्धा आहे किंवा मग महाराष्ट्राच्या भूगोलचं सेपरेट बुक सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला अगोदर एक प्रॉपर बुक घ्यायचं आहे, कोणतं तरी एक ठरवा, 4-5 असं भापट पसारा करू नका. मागील व्हिडिओमध्येही सांगितलं होतं, एक प्रॉपर कोणती तरी बुकलिस्ट तयार करा, त्यानुसार सपोज आपण आता भूगोल अभ्यासाला सुरुवात करतोय तर आपल्याला अगोदर स्टार्टिंग कशी करायची आहे, तर अगोदर बघा मी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगेल त्या पद्धतीने जर तुम्ही केलं तर तुमचा लवकरात लवकर सब्जेक्ट देखील कव्हर होतील आणि सगळ्या गोष्टी समजायला सुरुवात होईल. तर बघा आपल्याला सगळ्यात पहिले भारताचं भूगोल करायचंय. आता भरपूर जण म्हणतात वेटेज वगैरे ह्या गोष्टी, फक्त मोस्ट वेटेज टॉपिक करायचे का वगैरे ह्या गोष्टी. तर मित्रांनो भूगोलमध्ये जर तुम्ही गेलात, आता मोस्ट वेटेज टॉपिक जर तुम्ही सगळे PYQ analysis करून जर सगळ्यात जास्त प्रश्न कशावर आलेले आहेत बघितलं तर नदी प्रणालीवरती आलेले आहेत. मग आता तुम्ही नदी प्रणाली घेणार का डायरेक्टली वाचायला, तर नाही. बाकीच्या सब्जेक्टमध्येही तसंच आहे. जर तुम्ही मोस्ट वेटेज टॉपिकनुसार तयारी, जर तुम्ही काहीच अभ्यास केलेला नाही, अगदी शून्यातून सुरुवात तुमची असेल तर तुम्हाला फक्त मोस्ट वेटेज टॉपिक करून चालणार नाही. अगोदर तो विषय काय आहे, त्या विषयाचा बेस काय आहे, तो विषयाचा पूर्ण गाभा म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत हवा. बघा जो विषय तुम्ही हातात घेतलेला आहे त्या विषयाची अगदी पहिल्या पेजपासून तर शेवटपर्यंत एकदा तो विषय पूर्ण एकदा तरी निदान वाचून व्हायला हवा, तोही फुल कॉन्सन्ट्रेशननी नक्की काय आहे भूगोल. जसं की मी सांगितलं की भारताचा भूगोल आता 2023चा जर तुम्ही पेपर बघितला तर त्यामध्ये भारताच्या भूगोलावरती सुद्धा त्या ठिकाणी 4 प्रश्न होते आणि 6 प्रश्न महाराष्ट्राच्या भूगोलवरती होते. मग आता 4 प्रश्न वेटेज कमी नाही, ओके, 10 प्रश्न आपल्याला भारताच्या याच्यावरती भूगोलवरती विचारले जातात आणि त्यामध्ये जर 4 ते 5 प्रश्नाचं वेटेज आपल्याला जर भूगोल भारताच्या भूगोलवर असेल तर तोही आपल्याला अभ्यासायचा आहे, फक्त महाराष्ट्राचा भूगोल करून चालणार नाही. मग आता त्यामध्ये काय काय करायचंय तर बघा भूगोलला सुरुवात करताना आपण भारताच्या भूगोलाचा भारताच्या मध्ये भारताचा राजकीय भूगोल अगोदर अभ्यासायचा आहे. अगोदर राजकीय भूगोल, मग त्यामध्ये काय येईल, मी ज्या पद्धतीने सांगेल त्याच पद्धतीने अगोदर कंप्लीट करायचंय. जसं भारताच्या भूगोलाचा राजकीय भूगोल आपण केला, भारताचा राजकीय भूगोल, मग त्यामध्ये भारतामध्ये किती राज्य आहेत, त्यांच्या पूर्वेकडील सीमा, पश्चिमेकडे काय आहे, अरबी समुद्र कुठे, बंगालचा उपसागर कुठे आहे, उत्तरेकडे काय आहे, पश्चिमेकडे काय आहे, सोबतच केंद्रशासित प्रदेश कोणता कुठे आहे, बाहेर जे दुसऱ्या देशांच्या जे सीमा लागून आहेत जसं चीन असेल, नेपाळ असेल, भूतान असेल, पाकिस्तान असेल, ह्या कुठे कुठे त्यांचे बाकीचे जे देश आहेत ते कुठे दिलेले आहेत, अशा पद्धतीने सगळा राजकीय भूगोल तुम्हाला अभ्यासायचा आहे. मग एकदा तुम्हाला बेस कळला, जसं भारताचं स्थान कुठे, उत्तर पूर्व गोलार्धामध्ये भारत येतो, मग भारतामध्ये आपल्याला महाराष्ट्र राज्य पश्चिम दिशेला दिसून येईल, पश्चिम दक्षिण दिशेला. त्यानंतर मग अशा पद्धतीने भारताचा भूगोल आपण राजकीय भूगोल केला की मग आपल्याला करायचा आहे भारताचा प्राकृतिक भूगोल. प्राकृतिक भूगोलमध्ये पण मग भारताचे कशा पद्धतीने पार्ट पडलेले आहेत तर तुम्ही ते सगळं अभ्यासायचं आहे.
मग त्यामध्ये तुम्हाला एक प्रॉपर कळेल की नक्की बघा आता भारताचा भूगोल अभ्यास करताना सह्याद्री पर्वत असेल, सगळ्या गोष्टी, बाजूला तुम्हाला बंगालचा उपसागर दिसेल, अरबी ज्या जलसीमा लागलेल्या आहेत ती जलसीमाची लांबी किती, भूसीमाची लांबी किती, अशा पद्धतीने एकदा प्राकृतिक भूगोल अभ्यासायचा. तो लेसन झाल्यानंतर तुम्हाला यायचं आहे नदी प्रणालीवरती. मग नदी प्रणालीवरती आल्यावर मग तुम्हाला ब्रह्मपुत्रा असेल, गंगा असेल, गोदावरी असेल, ह्या सगळ्या नद्या कुठे त्यांचा उगम होतो, कुठून कुठे वाहतात, या मोठ्या मोठ्या जेवढ्या नद्या आहेत त्या सगळ्या सिंधू नदी प्रणालीच्या उपनद्या असेल, चिनाब, झेलम वगैरे ह्या सगळ्या, अशा पद्धतीने एकदा बेसिक तुमचे ते 3 लेसन जे आहे तो बेस आहे ओके भूगोलाचा. मग ते 3 लेसन तुमचे झाले. आता प्रत्येक जणांचा प्रश्न असतो बरोबर की भारताचा भूगोल करायचं म्हटलं AB Saudi सरांच्या बुकमधून तर अख्खं म्हणजे भारताचा भूगोल करायला कितीतरी दिवस, 2 महिने तर सहज लागतील असा प्रत्येकाचा एकदम सुरुवातीला प्रश्न असतो. तर तुम्ही अगोदर काय करायचं आहे, हे 3 टॉपिक अगोदर कंप्लीट करा. हे 3 टॉपिक कंप्लीट केल्याच्या नंतर मग तुम्हाला यायचं आहे महाराष्ट्राच्या भूगोलवरती. मी म्हणत नाही की पुढचे करायचे नाहीये, मी सांगते तुम्हाला स्टेप बाय स्टेप कशा पद्धतीने करायचे. त्यानंतर आता तुम्ही महाराष्ट्राच्या भूगोलवरती आले की महाराष्ट्राच्या भूगोलामध्ये महाराष्ट्राचा राजकीय भूगोल करायचा. मग त्यामध्ये तुम्हाला प्रशासकीय विभाग किती आहेत, त्यानंतर राजकीय सीमा कोणकोणत्या लागून आहेत, त्यासोबतच वरती सपोज उत्तरेला मध्य प्रदेश आहे, पूर्वेला छत्तीसगड आहे, त्यानंतर पश्चिमेला कोणत्याही राज्याची सीमा नाही, त्या ठिकाणी काय आहे तर अरबी समुद्र आहे, दक्षिणेला कर्नाटक आहे, तेलंगणा आहे, त्यानंतर गोवा आहे नैऋत्य साईडला. अशा पद्धतीने तुम्हाला जो आहे भारताचा महाराष्ट्राचा जो राजकीय पूर्ण नकाशा तुमचा पाठ असायला हवा. प्रशासकीय त्या ठिकाणी किती विभाग आहेत, त्यानुसार त्यांचे जिल्हे किती, तालुके किती, कोणता कुठे आहे, सगळं काही राजकीय भूगोल तुम्हाला करायचा म्हणजे. आणि बघा भूगोलाचा अभ्यास फक्त पाठ करू नका ओके. तुम्हाला त्या ठिकाणी गुगलवरती जे ब्लँक त्या ठिकाणी मॅप मिळतात ते तुम्ही प्रिंट करून आणायचे आणि त्यानुसार तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. न बघता जिल्हे लिहून बघायचे कोणता कुठे आहे वगैरे, सगळ्या प्रशासकीय विभागानुसार स्टेप बाय स्टेप तुम्हाला अभ्यास करायचा आहे. मग राजकीय भूगोल महाराष्ट्राचा झाला की महाराष्ट्राचा प्राकृतिक करायचा. मग त्यामध्ये कोकण किनारपट्टी, सह्याद्री पर्वत आहे, नंतर महाराष्ट्र पठार म्हणजेच दख्खन पठार आहे. मग त्यामध्ये काय बदल, काय कुठे कोणाची उंची कुठे वाढत जाते, कुठे कमी होते, उतार कुठे आहे, अशा पद्धतीने सगळा अभ्यास करायचा. आणि त्यानंतर आपल्याला यायचं आहे नदी प्रणालीवरती. मग आता बघा तुम्ही जेव्हा प्राकृतिक भूगोल भारताचा पण भारताचे जे 3 लेसन पहिले परफेक्ट केले तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये जेव्हा आपण नदी प्रणाली अभ्यासतो त्यावेळेला आपल्याला लक्षात येतं की गोदावरीचा मग उगम कुठे झाला होता, मग त्यानुसार सह्याद्री पर्वत कुठे आहे, मग त्यांची नक्की उतार कुठे असेल नदीचा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला नंतर क्लिक व्हायला लागतात. एकदा तुम्हाला म्हणजे जे बेसिक माहीत झालं की मग तुम्हाला कळतं की याचा उतार इकडेच असेल वगैरे, अशा गोष्टींनी मग तुम्ही भारताचा भूगोल जो आहे तो त्या ठिकाणी ॲनिमेशन तुमच्या डोळ्यासमोर ती एक पिक्चर सारखं तयार होत जातं आणि तुम्ही तो अभ्यास जो आहे तुमचे प्रश्न पण लवकर टॅकल व्हायला सुरुवात होते. अशा पद्धतीने तुम्हाला भारताचे 3, महाराष्ट्राचे 3, अशा पद्धतीने हे 3 3 असे 6 लेसन जे आहेत ते अगोदर परफेक्ट करायचे आहे. या 6 लेसनवरती दरवर्षी फिक्स 6 प्रश्न असतात, तर 6 ते 7 प्रश्न तुम्हाला फिक्स दिसतील आणि बाकीचे जे 3-4 प्रश्न दिसतात आपल्याला ते कशावर असतात, तर वने अभयारण्य कोणतं कुठे आहे, खनिज संपत्तीवरती प्रश्न एक दिसेल तुम्हाला. त्यासोबतच आपल्याला एक प्रश्न याच्यावरती दिसतो की जे जलविद्युत प्रकल्प वगैरे आहे ते कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणता आहे, म्हणजे हे नदी प्रणालीनुसार आपण नंतर अभ्यासतो, धरण कोणत्या नदीवर कोणता आहे, त्यानंतर उद्योगधंदे असेल. मग आता हे 6 लेसन एकदा तुम्ही कंप्लीट केले की त्यानंतर तुम्हाला महाराष्ट्रामधले जे बाकीचे लेसन आहेत त्यामध्ये मग तुम्हाला काय येईल, हवामान येईल. हवामानानुसार मग किती पर्जन्य, कुठे किती पर्जन्य पडतं वगैरे ह्या गोष्टीनुसार मग तुम्हाला त्या ठिकाणी पिकांचा अभ्यास त्या ठिकाणी करायला सुरुवात होईल. म्हणजे बघा, जर तुम्हाला माहित असेल की कोकणामध्ये एवढं एवढं पर्जन्य म्हणजे एवढा पाऊस पडतो, मग तिथे कोणती पिकं घेतली जात असेल बरं. महाराष्ट्रामध्ये जर आपण अभ्यास केलेला असतो ऑलरेडी पहिले प्राकृतिकमध्ये, तर त्याची रचना कशी आहे, खडकाळ प्रदेश आहे का, कशा पद्धतीने, मग तिथे कोणती पिके घेतली जातील, भरडधान्य जास्त घेतली जातील का, हे तुम्हाला नंतर क्लिक व्हायला सुरुवात होती. नंतर मग मृदा टॉपिक आहेत, माती कुठे कोणती सुपीक माती आपल्याला माहित असेल, आता इथे जास्त पाऊस पडतो, इथे दलदलीची माती असेल इथे, अशा पद्धतीने मग तुम्हाला सगळ्या गोष्टी ते स्टेप बाय स्टेप हा लेसन, त्याला फक्त हे जे पहिले 6 लेसन आहेत, 6 कोणते म्हणजे भारताचा भूगोल समजून घ्यायचा असेल तर पहिले 3 लेसन, महाराष्ट्राचा भूगोल समजून घ्यायला पहिले 3 लेसन, ते केल्यानंतर मग तुम्ही मृदा, हवामान, त्यासोबतच नंतर आहे जे बघा खनिज संपत्ती असेल, कोणत्या भागामध्ये कोणता त्या ठिकाणी खनिज आढळतं वगैरे, जुने आर्कियन खडक वगैरे ह्या गोष्टी नंतर तुम्ही अभ्यासायच्या आहेत. त्यानंतर वने अभयारण्य ते तर तुम्ही रट्टा मारायचं, डायरेक्टली पाठ करायचं आहे. नंतर एकदा तुमचा राजकीय भूगोल पाठ झाला, राजकीय नकाशा आपला महाराष्ट्राचा पाठ झाला की तुम्हाला लक्षात येतं की या ठिकाणी गाविलगड टेकड्या कुठे आहे, तोरणमाळ डोंगर कुठे आहे, मग गोवा राज्यामध्ये तिकडे दादरा आणि नगर हवेली आहे वायव्य दिशेला. ह्या पद्धतीने मग तुम्हाला क्लिक व्हायला लागतं की कळसुबाई शिखर अहमदनगरमध्ये कुठे, हे सगळ्या गोष्टी नंतर एकदा राजकीय भूगोल आणि ते कंप्लीट झालं की मग बाकीच्या गोष्टी तुम्हाला क्लिक व्हायला सुरुवात होते. तर अशा पद्धतीने तुम्हाला भूगोलचा अभ्यास करायचा आहे. अगोदर जे 3 लेसन अगोदरचे पहिले सांगितले आहेत ते आणि महाराष्ट्राचे 3 ते 6 अगोदर परफेक्ट करा आणि त्यानुसार मग बाकीचं खनिज संपत्ती, उद्योगधंदे ह्या सगळ्या गोष्टी, वाहतूक, दळणवळण असेल, हे जे छोटे छोटे टॉपिक आहेत मग ते लवकर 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 तुम्हाला संपवायचे आहेत. आता मृदा टॉपिक खूप छोटा आहे, फक्त जांभी मृदा वगैरे असेल ते कुठे कोणत्या आढळतात, काळी मृदा, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. हे पहिले जे 6 लेसन आहेत त्यावरती जास्तीत जास्त अभ्यास 15 दिवस लागू द्या, पण ते परफेक्ट करा, कारण ते 6 लेसन तुमचे परफेक्ट झाले की मग त्याच्या बेसवर सगळा भूगोल तुम्ही असाच म्हणजे एकदम तुमचा उजव्या हाताचा खेळ होऊन जाईल. अशा पद्धतीने तुम्हाला भूगोलचा अभ्यास करायचा आहे. जर तुम्हाला या व्हिडिओ नंतर कोणत्याही प्रकारचा डाऊट असेल, मग तो MPSCच्या मार्फत येणारी कोणतीही एक्झाम असू द्या, तुम्ही मला इंस्टाग्रामवरती बघा पर्सनली मेसेज करून तुमचे डाऊट विचारू शकता, किंवा मग आपल्या चॅनलच्या अबाउट सेक्शनमध्ये आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे तो सुद्धा जॉईन करायचा आहे. आपण पहिल्या पार्टमध्ये अगदी शून्यातून तयारी, मग तिथून मी डायरी करण्यापासून तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यानंतर पॉलिटी आपण बघितलं, आज आपण जिओग्राफी बघितलेलं आहे. यानंतर जे जे विषय बाकी आहेत ते आपण पुढे कंटिन्यू करणार आहोत. मग जर ते कंटिन्यू जे मी लेक्चर टाकणार आहे ते बघण्यासाठी तुम्हाला आपलं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशी महत्त्वपूर्ण माहिती आणि नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि सोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा जॉईन करायला विसरू नका.
तर आज आपण इथेच थांबणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रांसोबत देखील शेअर करायला विसरू नका. Thank you so much.